मुखेड येथे काँग्रेस कार्यकर्त्यांची संवाद बैठक संपन्न. मुखेड शहरातील जुना मोंढा काँग्रेस कार्यालय येथे दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ता व पदाधिकारी यांची संवाद बैठक पार पडली असून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी कामाला लागावे व पक्ष मजबूतीसाठी पुन्हा जोमाने काम करावे असं आवाहन पक्षश्रेष्ठींकडून करण्यात आले आहे. यावेळी पक्ष निरीक्षक खासदार कल्याण काळे, जिल्हा प्रभारी माजी खासदार तुकाराम रेंगे साहेब, खासदार शिवाजीराव काळजे, नांदेड लोकसभेचे तरुण तडफदार लोकप्रिय खासदार रवींद्र चव्हाण साहेब, भारत यात्री तथा काँग्रेस प्रदेश सरचिटणीस श्रावण रॅपनवाड, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेट मोगरेकर सह काँग्रेस पदाधिकारी, पत्रकार व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. मुखेडहून TV सह्याद्री न्यूज साठी विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
मामाचं जे कार्यालय आहे हनुमंतराव पाटलाचं, तिथं तुम्ही नोंद करा किंवा माझ्याकडे नोंद करा. हो, तिथं खासदार, आता तुम्ही प्रति खासदारच आहे, काय खासदार त्यांच्याकडे नोंद करा, जेणेकरून. पण ह्याच्यासाठी यांच्या अडचणी का वाढले तुम्ही एक लक्षात घ्या, कारण तुम्ही इथं वेळ देणार गेला म्हणून यांच्या अडचणी वाढल्या. तुम्ही जर वेळ दिला तर ह्या अडचणी येतच नव्हत्या. म्हणून आता याच्या पुढे आमची विनंती तुम्हाला राहील, तुम्ही इथं वेळ देत जा, कारण माणसाच्या तुम्ही एक फोन केला म्हणजे त्या ठिकाणी खूप फरक, त्या माणसाला ताकद येते की बाबा इथं हनुमंतराव पाटील बसून राहतात, आपण जाऊ, पोलीस स्टेशनची अडचण आहे, दवाखान्याची अडचण आहे, आणि याच्या उपर वरी आणखी काही अडचण असेल तर आपला खासदार म्हणून मी आहेच.